नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आज आपण एक नवीन बुद्धीचा खेळ आपल्यासमोर सादर करणार आहोत. तर इथं बघा, काही पेनाच्याद्वारे आपण इथं आकृती तयार केलेली आहे. तर आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये या आकृतीमधले केवळ 3 पेन आपल्याला उचलायचे आहेत आणि दुसऱ्या नवीन जागेवर ठेवायचे आहेत आणि यापासून 3 चौकोन आपल्याला तयार करायचे आहेत. तर बघा, नियम असा असणार आहे, साधा आणि सरळ सोपा नियम आहे की कोणतेही 3 पेन आपल्याला हलवायचे आहेत म्हणजे उचलायचे आहेत आणि कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी ठेवून त्यापासून आपल्याला 3 असे चौकोन तयार करायचे आहेत. तर हे चौकोन तयार करण्यासाठी बघा, इथं आमच्या शाळेतील विद्यार्थी रांगेमध्ये उभा आहेत. तर बघूया आपण कोणाला येते. सर्वजण प्रयत्न करून पाहणार आहेत. सर्वजणांनी आपापली बुद्धी लावायची. हा, विचारपूर्वक काय करायचंय, आकृती आपल्याला तयार करायची. कोणतेही 3 पेन उचलायचे आणि 3 चौकोन तयार करायचे. तर सर्वप्रथम लक्ष्मी प्रयत्न करून बघते. बघा लक्ष्मी, कर बरं प्रयत्न, चल. एक पेन उचलला, 2 पेन उचलले, आता एक पेन शिल्लक राहिला फक्त. एक पेन उचलायचा फक्त. आता विचार करते थोडा लक्ष्मी. ये ना, ये ना का? बरं चालते, ठीक आहे. आता अक्षर आली बघा. हां, अक्षरा कर बरं प्रयत्न. पहिल्यासारखी आकृती करून ठेवा आधी. पहिल्यासारखी आकृती झाली. हां, आता काय करायचं, 3 चौकोन तयार करायचे. 3 पेन उचलायचे आणि 3 चौकोन तयार करायचे. एक पेन उचलला, 2 पेन उचलले, 3 पेन उचलले. झाले का रे अक्षरा 3 चौकोन तयार?
नाही.
झाले नाही. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. बघा, अक्षरांनी छान प्रयत्न केला पण 3 चौकोन तयार झाले नाहीत. आता दुसरी अक्षरा प्रयत्न करणार आहे बघा, बघू आपण तिला जमतंय का. हा अक्षरा, 3 पेन उचलायचे आणि 3 चौकोन तयार करायचे. एक पेन उचलला अक्षराने, अक्षराने दुसरा पण पेन उचललाय.
तिसरा पण पेन उचललाय. आता झाले का रे तीन चौकोन?
नाही.
बघा तीन चौकोन झाले तर पण काय झालं, इथं दोन पेन उरले तर आपल्याला पेन उरू द्यायची नाही, तर पहिल्यासारखी आकृती तयार करायची. आता दुर्गा आली, पहिल्यासारखी आकृती कर दुर्गा आधी. हां, तर आता दुर्गा तीन पेन उचलायचे ना, एक पेन उचलला दुर्गाने, दोन पेन उचलले, तीन पेन उचलले. कुठं झाले तीन चौकोन तयार? सारखे चौकोन करायचेत आपल्याला. होत आहेत का? होत नाहीत. बघा काही हरकत नाही, व्यवस्थित लावून जरा सरळ. आता स्नेहल आली बघा, स्नेहल प्रयत्न करणार आहे. स्नेहलने एक पेन उचलला, दोन पेन उचलले स्नेहलने आणि तीन पेन उचलले. बघा स्नेहलने तीन चौकोन तयार केले तर पण काय झालंय स्नेहल इथं सांग बरं?
एक पेन उरला.
एक पेन उरला आहे, तर पेन सुद्धा उरला नाही पाहिजे आणि चौकोन बी तीन तयार झाले पाहिजेत आणि सारखेच झाले पाहिजे. तर स्नेहलला सुद्धा जमलं नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेव स्नेहल. तर आता राजनंदिनी आली बघा. आता राजनंदिनी बघू काय करते. एक पेन उचलला राजनंदिनीने, दुसरा पेन पण उचललाय आणि तिसरा पेन पण उचललाय. राजनंदिनी किती चौकोन झाले तयार?
3.
तीन. पण पेन एक शिल्लक राहिलाय आहे का नाही? मग बरोबर आहे का चुकलंय?
चुकलंय.
चुकलंय. आता पहिल्यासारखं करून ठेव व्यवस्थित. पेन आपला शिल्लक राहायला नाही पाहिजे एक बी. चला पुढं पुढं आता अश्विनी आली बघा. अश्विनी कर बरं प्रयत्न बघ. अश्विनीने एक पेन उचलला, दोन पेन उचलले अश्विनीने. आता तिसरा पेन उचलायचा आहे अश्विनी. तीन पेन उचलले. झालं का? बरोबर आहे का रे?
नाही.
पेन शिल्लक राहिले. किती शिल्लक राहिले?
एक.
एक का दोन? दोन पेन शिल्लक राहिले बघा अश्विनीचे. पेन शिल्लक राहिला नाही पाहिजे. पहिल्यासारखं करून ठेवा, पहिल्यासारखं करून ठेवा. चला आता सोमेश्वर आलाय. सोमेश्वर कर बरं प्रयत्न.
किती पेन उचलले सोमेश्वर?
3.
3. बघा, शाबास, सोमेश्वरने इथं 3 चौकोन तयार केले. टाळ्या वाजा त्यासाठी एकदा. सोमेश्वरने 3च पेन उचललेत आणि 3 चौकोन त्याने तयार सुद्धा केलेत. परत एकदा करून दाखव सोमेश्वर आपल्याला, आपल्या विद्यार्थी मित्रांना सगळ्यांना, जेणेकरून त्यांच्या लक्षात येईल कसे तयार केलेस तो. तुम्हाला आधीच म्हणलं होतं मी, विचार करा, विचारपूर्वक केलं की काय होतं बघा. कुठला पेन उचलला आणि कुठं ठेवला, पहिला उचलला, दुसरा पण उचलला आणि तिसरा पण उचलला. बघा 3 चौकोन तयार झालेत, सारखे तयार झालेत आणि एकही पेन शिल्लक राहिला नाही. पुन्हा एकदा सोमेश्वरसाठी टाळ्या होऊ द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आपल्या Marathi Shala या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हे असे बुद्धीचे खेळ सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.